पुणेकरांसाठी आता एक चिंताजनक बातमी आहे, कारण पुणे शहरामध्ये झिकाच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ सुरूच आहे. आता एकूण रुग्णांची संख्या 100 वर पोहोचली आहे. रुग्णांमध्ये गर्भवतींचं प्रमाण अधिक आहे. शहरामध्ये आतापर्यंत झिकाच्या 5 रुग्णांचा मृत्यू झालाय. रुग्णांचे वैद्यकीय अहवाल राज्याच्या आरोग्य विभागाला पाठवण्यात आलेले आहेत. आरोग्य विभागाची समिती या रुग्णांच्या मृत्यूचं नेमकं कारण शोधणार आहे आणि यानंतरच हे मृत्यू कशामुळे झाले हे स्पष्ट होणार आहे. तर झिका विषाणू नेमका कसा पसरतो? तर एडिस इजिप्ती प्रजातीच्या डासांमुळे झिकाचा प्रसार होतो. झिका रुग्णाचे रक्त पिलेले डास चावल्यास झिकाची लागण होते. लैंगिक संबंधामधून सुद्धा झिकाचा प्रसार होतो. गर्भवतींकडून बाळाला झिकाचा संसर्ग होऊ शकतो. उपाय काय आहेत? घर आणि परिसरामध्ये डासोत्पत्ती टाळणे, डास चावू नयेत याची काळजी घेणे, अंगभर कपडे वापरणे आणि घराजवळ पाणी साठू न देणे, भरपूर पाणी पिणे, पुरेशी विश्रांती आणि सात्विक आहार घेणे हे सर्व महत्त्वाचे उपाय आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.